तर हॅलो गाईज, कसे तुम्ही? बरेच ना? बरेच पाहिजे. तर आज आहे ठाणे जिल्ह्यामधला सर्वात मोठा aagman म्हणजे ulhasnagarcha राजाचं aagman. तर आता आम्ही आलो आहे, माझ्यासोबत आहे केतन आणि रिते आहे. तर तुम्हाला भेटतो पुढे, बघा तुम्ही. आणि तिथे गेलो भक्तांची एवढी गर्दी बघून आणि वृद्ध निर्धार ढोलताशा बघून आणि लंबोदर बीट बघून गेलो आहे aagmanच्या ठिकाणी. आल्यावर बघतो तर पडदा काढायला घेतलेला, मग तुम्ही बघा. वाटतं तुला ulhasnagarमध्ये येऊन?
निघाली मूर्ती.
नाही अजून. कसं वाटतं ulhasnagarमध्ये येऊन?
काय बोलतो भाई?
ulhasnagarमध्ये येऊन कसं वाटतं तुला?
एकदम तुफान चाबूक. एवढा पाऊस असून एवढं सगळं पाणी तुंबलं तरी लोक आपल्या प्रेमासाठी येतात आहे भाई.
तरी भाई पब्लिक येते.
Thank you so much, love you. काय बोलतो भाऊ?
तिथून पुढे आल्यावर ulhasnagarच्या चौकात एवढी पब्लिक जमा झाली काही सांगूच नाही शकत, तुम्हीच बघा. मग तिथून पुढं पुढं आलो गणपतीजवळ दर्शन करायला. नंतर तिथं होता फटाक्याचा शो, मग ते बघायला एवढी पब्लिक उभी राहिलेली मोबाईल घेऊन, काही सांगूच नाही शकत. तुम्हीच बघा आता फटाक्याचा शो. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला बाय.